अरे खरंच तर नाही.
गणेश नागणे, मुक्काम पोस्ट उपरी. पिण्याच्या पाण्याचा हा पॉईंट आहे. A D M T mission आणि फ्रेश रिझल्ट सिस्टम वन हे दोन मिशनच्या साहाय्याने हा केलेला पॉईंट मॅग्नेटिक झोनपासून दोन मीटर पुढे येतोय आणि फ्रेश रिझल्ट सिस्टमसुद्धा योग्य ती इथं कार्य करत आहे. म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के हा पॉईंट सक्सेस होईल. अडीचशे फुटामध्ये दोन लेअर मिळते. डॉमेस्टिक वॉटर पर्पज या उद्देशाने हा पॉईंट आहे. नळाच्या साहाय्याने हा चेक केल्यानंतर
हा सुमित, बोल की.
कारण हो. आता तुमच्या माहिती जर सांगतो की पाऊस पाणी पण काय एवढं काय भरपूर नाही पडलेलं. काय चालू आर्थिक वर्षात काय झालं, पाणी कमी आलं पिकांना की पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळं योग्य आहे, तसं काय नाही. हां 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 गरम आहे. ओके. हां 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 गरम आहे. Okay.
काय पाहिजे
Magnetic dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.